उठ कामगारा जागा हो. उठ कामगारा जागा हो. उठ कामगारा जागा हो. अरे कामगार विरोधी धोरणाचा, कामगार विरोधी धोरणाचा. अरे पेन्शन आमच्या हक्काची, अरे पेन्शन आमच्या हक्काची. हम सब, हम सब. अरे कौन लड़ेगा? अरे कौन लड़ेगा? अरे कौन जीतेगा? अरे कौन जीतेगा? अरे आवाज दो. संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समिती आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
संयुक्त कृती समिती आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे मॅनेजमेंट, मॅनेजमेंट, मॅनेजमेंट.
होश में आओ.
सध्या विकल्या जात आहे हे त्याचं उदाहरण नाही, त्याला कुठलंही बंधन नाही आहे. पण हेच जर एक सरकारी असेल, ज्याचं मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट जर 50 रुपये असेल, तर तो साधारणतः 60-70 रुपयापेक्षा जास्त त्या वस्तूची किंमत ही घेऊ शकत नाही. त्याला एक ठराविक दिलेलं असतं की बाबा याच्यावरती यांनी 10%, 5% एवढा नफा हा कमवला पाहिजे. तर हे प्रायव्हेटवाल्यांचे जे धोरणं आहेत हे अतिशय घातक आहे आणि भविष्यामध्ये या धोरणाला जर आपण वेळेत आळा
महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते कृती समिती यांच्या मार्फत आज एक दिवसाचा 9 जुलै 2025 रोजी एक दिवसाचा लाक्षणिक संप या कृती समितीच्या 6 संघटना आहेत त्यांनी पुकारलेला आहे. त्यामध्ये प्रमुख ज्या मागण्या आहेत, या विद्युत विभागाचं खाजगीकरण ज्या या शासनाने प्रशासनाने करायचं जे ठरवलेलं आहे त्यासाठी हा विरोध आहे. ज्या खाजगीकरणाचे जे मुद्दे आहे, ज्याचे काही तोटे आहे सध्या, हे आपण बघत आहोत की ज्यावेळेस खाजगी मालक जे आहे त्याला जर परवडलं नाही तर त्यावेळेस तो पाहिजे ते रेट तो वाढवतो. वीज हा असा एक उद्योग आहे की जो सार्वजनिक क्षेत्राशी संबंधित आहे. प्रत्येक गरीब असो, श्रीमंत असो, लहान मोठा, प्रत्येकाला विजेची गरज आहे आणि त्या अनुषंगाने वीज ही शेतकरी असो, कामगार असो, सर्वांसाठी गरजेची आहे. आणि ज्यावेळेस खाजगीकरण होईल तर या विजेचे दर सुद्धा वाढवल्यानंतर आपल्याला काही करता येणार नाही. त्यामुळं ग्राहकांना सुद्धा, कर्मचाऱ्यांचं तर होईलच. म्हणजे हे जे धोरण आहे, जसं सध्या BSNLचं यांनी हे केलेलं आहे, प्रायव्हेट कंपन्या आणून, जसं जिओवाल्यांनी पहिले फुकट वाटले आणि आता त्यांचे रेट 800, 900, 1000 रुपये या पद्धतीचा आहे. तर ते सुद्धा ही वीज जी आहे, वीज ही भविष्यामध्ये महाग होऊ शकते, गोरगरिबांपासून ती दुर्मिळ होऊ शकते, तर ती होऊ नये म्हणून हा आमचा संप आहे. आणि या संपाला सर्व देशभरामध्ये आज जो पूर्ण देशव्यापी जवळपास 27 करोड कर्मचारी जे आहेत या देशव्यापी संपामध्ये सहभागी आहेत. तर या सरकारला हा एक प्रकारचा इशारा आहे की भविष्यामध्ये जर आपण हे खाजगीकरणाचं धोरण जे आहे वापस नाही घेतलं तर याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भविष्यामध्ये याच्यामध्ये बेमुदत म्हणा किंवा या प्रकारचा संप जो आहे तो केला जाईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
कर्मचारी अभियंता एकजुटीचा हम सब, हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी ताकद, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
हमारी हमारी
विजेचं खाजगीकरण रद्द, अरे विजेचं खाजगीकरण रद्द, वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू, अरे वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू, सार्वजनिक उद्योगाचे खाजगीकरण करणाऱ्या शासनाचा, सार्वजनिक उद्योगाचे खाजगीकरण करणाऱ्या प्रशासनाचा अरे हम सब, अरे हमारी युनियन, हमारी ताकद, हमारी ताकद, इनकलाब इनकलाब हम सब हम सब अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. झालेच पाहिजे. धिक्कार असो. धिक्कार असो. हमारी ताकद, हमारी हमारी जिंदाबाद, जिंदाबाद. एक है, एक है. दादागिरी नहीं चलेगी,
अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी,
नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
नहीं चलेगी.
हम सब अरे हम सब अरे बोल मेरे साथी, अरे बोल मेरे साथी, अरे बोल मेरे भाई, अरे फ्रेंचाइजी पे, अरे फ्रेंचाइजी पे, अरे खाजगीकरण पे, अरे खाजगीकरण पे, अरे मैनेजमेंट पे, अरे मैनेजमेंट पे, अरे हुकुमशाही पे, अरे हुकुमशाही पे, अरे दादागिरी पे, अरे दादागिरी मेरी बहना, अरे बोल मेरी बहना, अरे इसको से, अरे पीछे वाले, अरे ताली बजा के, अरे ताली बजा, अरे न्याय पाहिजे, अरे पेन्शन पाहिजे, अरे पेन्शन पाहिजे, अरे एकजुट से, अरे एकजुट से, अरे खाजगीकरण पे, अरे खाजगीकरण पे, स्टॉप सड़क पे, स्टॉप सड़क पे, स्मार्ट मीटर पे, स्मार्ट पे हल्ला बोल.
एक है, एक है. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. हल्ला बोल, हल्ला बोल. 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 हल्ला बोल.
अरे एकजूट से हल्ला बोल. अरे एकजूट से हल्ला बोल. अरे न्याय पाहिजे, हल्ला बोल. अरे न्याय पाहिजे, हल्ला बोल. अरे शाही पे हल्ला बोल. अरे तानाशाही पे हल्ला बोल. अरे हुकुमशाही पे हल्ला बोल. अरे मैनेजमेंट पे हल्ला बोल. अरे मैनेजमेंट पे हल्ला बोल. अरे आवाज दो, आवाज दो, मैनेजमेंट होश में आओ. अरे मैनेजमेंट होश में आओ. अरे मैनेजमेंट होश में आओ. अरे होश में आके बात करो. अरे होश में आके बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी. अरे बात तो तुमको करनी. इन्कलाब जिंदाबाद.
बोलून घ्या, बोला बोला पटापट.
काम करते. त्याचेच आम्ही सभासद म्हणून सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशन नेहमी या कृती समितीसोबत साथ देत असतो. मित्रांनो, हा संप पुकारण्याची जी आवश्यकता पडली होती त्याचं कारण म्हणजे मुख्य जे कारण आहे ते उत्तर प्रदेशामधील जे प्रायव्हेटायझेशन चालू आहे त्याकरिता हे मागील जर भूमिका तुम्ही जर बघाल तर सन 2014 पासूनच्या ज्या घडामोडी आहेत त्या जर तुम्ही थोड्याशा अवलोकनात घेतल्यात तर तुमच्या लक्षात येईल. एक 2014ला ज्यावेळेस हे शासन आलं, या शासनाने एक इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल आणलं आणि त्या इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल जे आलं होतं त्याचा एवढा धोका या आपल्या वीज क्षेत्रावर होता. त्याचा पहिला धोका जो होता की त्या दुरुस्ती बिलामध्ये प्रायव्हेटायझेशनसाठी फार मोठा एक स्कोप होता. त्या गोष्टी कालांतराने ज्या ज्या वेळेस काही सोशल संघटना असतील, सोशल वेलफेअर संघटना असतील, काही विरोधी पक्षातील लोक असतील किंवा तेलंगणा असेल, केरळा असेल, वेस्ट बेंगॉल असेल, या राज्यांनी तिथल्या मुख्यमंत्र्यांनी आणि तिथल्या ऊर्जा मंत्र्यांनी ज्यावेळेस या इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल 2014ला विरोध केला, त्यांनी लेखी स्वरूपात पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पत्र लिहून हा विरोध केला होता. ते एक कारण असेल. 2014 ते 2025 पर्यंत अजून ते बिल स्थगित आहे. आणि मेन मुद्दा एक असा होता की त्याच काळामध्ये भूतो न भविष्य शेतकरी संघटनांनी एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये त्यांनी इलेक्ट्रिसिटी अमेंडमेंट बिल याला सुद्धा त्यांनी चॅलेंज केलं होतं आणि याला सुद्धा त्यांनी विरोध केला होता. ही एक फार महत्वाची गोष्ट आहे मित्रांनो. आणि ही गोष्ट आपण जर शेतकरी दिल्लीच्या तटावरती 6 महिने स्वतःच्या बलिदान देऊन तिथं त्यांनी जर आंदोलन केलेले असतील तर तुम्ही माझ्यासारख्यांनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे आणि तेवढ्या बळकटी आपल्या आंदोलनांना दिली पाहिजे.
शेतकरी संघटनेने जो विद्युत कायद्यामध्ये फेरदुरुस्ती करत आहे त्याला जेव्हा त्यांनी विरोध केला त्याला देखील केंद्र शासनाने जुमानलं नाही आणि कृषी कायदे जे काळे कृषी कायदे आणले होते त्याला नंतर 6 महिन्यानंतर त्यांनी लोकसभेमध्ये पारित केला. मित्रांनो, ही जरी पायवाट असेल प्रायव्हेटायझेशनची, आज तुम्ही जर बघितलात तर तुम्ही आजही गुगलला सर्च करा किंवा ChatGPTला सर्च करा आणि विचारा की पॉईंट काय आहेत, तर तुम्हाला उत्तर मिळेल की प्रायव्हेटायझेशन म्हणजे nothing but Adani, Ambani and Torrent आणि टाटा यांच्या या भांडवलदारांचं घरं भरण्याचे काम हे तिथं चालू आहे. तुम्ही आजही की पॉईंट म्हणून विचारा या गुगल सारख्या सर्च इंजिनला किंवा ChatGPT सारख्या सर्च इंजिनला, तुम्हाला याचंच उत्तर मिळणार आहे. फक्त हा प्रायव्हेटायझेशन हा एक विषय नाही आहे मित्रांनो, याच्यामध्ये अनेक विषय असे सुद्धा आहेत की कोणत्याही पॉवर सेक्टरची मोनोपोली जर तोडायची असेल तर असे प्रायव्हेट पार्टीज याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतात. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे एक विद्युत कायदा 2003 आहे, त्याच्यामध्ये जरी प्रोव्हिजन असेल किंवा आता 2014चा अमेंडमेंट बिल असेल, याच्यामध्ये त्यांनी प्रावधान साधलेला असेल की या प्रायव्हेट पार्टीजना एंटर करण्याचा. पण मित्रांनो, आपल्याकडे ज्वलंत अशा हजारो उदाहरणं आहेत. आतापर्यंत या देशभरामध्ये अनेक फ्रँचायझ्या लागू झाल्या, त्या फ्रँचायझ्या रद्द झाल्या, त्या फ्रँचायझांनी आपलं सगळं दप्तर तिथं सोडून निघून गेल्यात आणि या युटिलिटीचा, गव्हर्नमेंट युटिलिटीचा त्यांनी सत्यानाश करून गेलेला आहे. त्यातलं ज्वलंत उदाहरण आपल्या छत्रपती संभाजीनगरचं GTL आहे. 400 कोटीचा आपल्यावरती बर्डन टाकून आजही छत्रपती संभाजीनगर मधल्या वीज ग्राहकांची हेळसांड करणारी ही GTL company, त्याचा आर्थिक भार हे महावितरणने त्यावेळेस सोसला. दुसरं उदाहरण तुम्हाला देतो, AITL नावाची एक कंपनी आहे जी शेंद्रा आणि बिडकीन ह्या विद्युत इंडस्ट्रियल ग्राहकांसाठी ती नव्याने त्यांनी लायसन्स घेतलं, त्याचं नाव आता MITL झालं. मित्रांनो, या MITLचं आज देखील बिल कोणी पत्रकारांनी जाऊन विचारावं, त्याचं आज देखील बिल हे महावितरण कंपनीचं बिल जातात प्रत्येक ग्राहकाला. महावितरणला बिलिंग चार्जेस भरतात आणि तिथल्या विद्युत ग्राहकांना, औद्योगिक ग्राहकांना 1 रुपया प्रति जास्तीचं बिल हे महावितरणपेक्षा जास्तीचं आकारतात. मग कशाला दिले ह्या लायसन्सीज, कशाला दिल्यात, हा प्रश्न हे जनतेने पण विचारावा आणि तुमच्यासारख्या पत्रकार लोकांनी देखील हे विचारायला पाहिजे. तिसरी महत्वाची गोष्ट, ज्या वेळेस 2014 पासून तर 2018 पर्यंत आपण खेचत आणलं सगळ्या गोष्टी, हे खेचल्यानंतर देखील काही विषय त्यांनी मध्ये आणलेत आणि 2023 ला भूतो न भविष्य इतिहासातलं 33 संघटना विद्युत क्षेत्रातल्या एकत्र झाल्या आणि नागपूरमध्ये अधिवेशनावरती आपण हल्लाबोल केला मित्रांनो, आणि तो हल्ला आपण जिंकला. आणि 2023 ला नागपुरामध्ये ज्यावेळेस आपण विधानसभेवरती आंदोलन नेलं होतं आपलं त्यावेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री आणि आताचे सध्याचे मुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री श्रीमान देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळेस संपूर्ण देशभरामधील मीडियाच्या समोर साक्षीने 33 संघटनांच्या हे सांगितलं होतं की आम्ही महाराष्ट्रामध्ये कधीही फ्रँचायझी करणार नाही, महावितरणमध्ये कुठलीही फ्रँचायझी करणार नाही. परंतु मित्रांनो, ही फार मोठी दिशाभूल होती, आपल्या त्या 33 संघटनांची पण फसवणूक होती. त्याचं कारण काय की त्यांनी फ्रँचायझी करणार नाही हे सांगितलं, पण पॅरलल लायसन्सी करणार नाही हे कधी सांगितलं नव्हतं. ही सरळ सरळ दिशाभूल केली. आजही पत्रकार महोदय असतील, जनता असेल किंवा आपल्यासारख्या संघटना कृती समिती असेल, यांनी मुख्यमंत्र्यांना जाब विचारलाच पाहिजे की त्यावेळेस आपण प्रायव्हेटायझेशनला नाही म्हटलं तर आज का बरं तुम्ही पॅरलल लायसन्सीला हो म्हणताय. 16 जुलै 2025 ही शेवटची जरी डेट असेल आक्षेप नोंदवायची या फ्रँचायझीच्या विरोधात, पॅरलल लायसन्सीच्या विरोधात, मित्रांनो आपण स्वतः आपले नातेवाईक असतील, आपले मित्र कुटुंब असतील, ग्राहक असतील किंवा विविध संघटना असतील, या सगळ्यांच्या मार्फत आपण हजारोनी करोडोनी त्याच्यावरती आक्षेप नोंदवायला पाहिजे, जेणेकरून या टाटा, अदानी आणि टोरंट यांना त्या पॉवर डिस्ट्रीब्युशन कंपनीमध्ये शिरकाव करता आला नाही पाहिजे. आज हाल हे होतील की ज्यावेळेस आता प्रत्येकाने बोलताना बोलले की BSNL सारखी अवस्था होईल, निश्चित BSNL सारखी अवस्था होईल, परंतु याच्यामध्ये माझ्या जॉबची सिक्युरिटीचा विषय नाहीये, महावितरण कंपनीच्या कुठल्याही कर्मचाऱ्याचा जॉब जाणार नाहीये, कारण पॅरलल लायसन्सी आहे. आज जसं आम्ही चालवतो तसं ते उद्या चालवतील, परंतु या जनतेचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, महावितरण कंपनीचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते जनतेचं आहे, शासकीय मालमत्तेचं आहे, तर त्याचा वापर तुम्ही कसा करू देणार हा प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आज आमच्या जॉबची सिक्युरिटी आहे, आम्हाला फक्त एवढं की आमच्या स्वतःच अपडेट करावं लागेल, आम्ही त्याच्यापेक्षा चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू, निश्चित करू, परंतु आमच्यापेक्षा जास्त आकारणी तुम्हाला ज्यावेळेस ते विद्युत ग्राहकांना ज्यावेळेस जास्त आकारणी करते त्यावेळेस तुम्हाला परवडेल का, हा प्रश्न तुम्ही जनतेला पण विचारा आणि सगळ्यांनाच विचारा. फक्त एवढीच गोष्ट नाही आहे, आज हे आमचं आंदोलन आहे हे फक्त 4 मुद्द्यांवरती उपस्थित आहे. एक, हा प्रायव्हेटायझेशनचा विषय तुम्हाला सांगितला. दुसरा, आमचे जलविद्युत केंद्र असतील जे की BOT तत्वावरती, भाडे तत्वावर देऊ लागले दुसऱ्यांना, हे देखील चुकीचं आहे, याच्यासाठी तीव्र आमचा विरोध आहे. म्हणजे तुम्हाला एका कंपनीमध्ये नाही तर तिन्ही कंपन्यांमध्ये, जनरेशन असेल, ट्रान्समिशन असेल किंवा डिस्ट्रीब्युशन असेल, तिन्हीकडे तुम्हाला खाजगीकरण करायचं आहे. 200-200 कोटीचे प्रोजेक्ट ट्रान्समिशनचे तुम्ही <clears throat> Reliance असेल, रिलायन्स इन्फ्रा ट्रान्समिशन कंपनी आहे, अदानी इन्फ्रास्ट्रक्चर ही ट्रान्समिशन कंपनी आहे, या दोन कंपन्यांना आमच्या ट्रान्समिशन कंपन्यांसोबत कम्पीट करायला सांगतात आणि नॅशनल लेवलवर एक टेरिफ बेस कॉम्पिटेटिव्ह बिडिंग आणतात. हा एक जो आता नवीन GR आणला आणि एक TBCB नावाचा एक प्रकार आणला, त्याच्या अनुषंगाने ट्रान्समिशनमध्ये हा नव्याने शिरकाव झाला प्रायव्हेटायझेशनचा. कारण माझं <clears throat> स्पर्धा हे चांगल्या घोड्यासोबत होऊ शकते.
कामगार संघटनेच्या वतीने आणि 9 तारखेचं एक दिवसाचं लाक्षणिक संप आहे आणि या संपाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनाने आज छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक कार्यालयासमोर 12 ते 2 या दरम्यान पाठिंबा देण्यासाठी आणि आपल्या मागण्या, आपल्या आणि आमच्या एकच मागण्या असल्यामुळे आपण संयुक्तरित्या आजच्या काही तांत्रिक बाबीमुळे हा संपामध्ये सहभाग होऊ शकला नाही. काही कम्युनिकेशन गॅप म्हणा या काय झाला असेल तो एक प्रकार आपण त्याच्यावर चर्चा आम्ही परवा केली. पण भविष्यात जेव्हा केव्हा आता संप होईल तेव्हा महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटना ही आपल्या कृती समितीसोबत राहील. राहिला प्रश्न, आज आमचे मुख्य सल्लागार सेवानिवृत्त सन्माननीय राघवराव मगर साहेब सुद्धा आंदोलनामध्ये आग्रही असतात. ते खास ते देऊळगाव मई आपल्या विदर्भातून आलेले आहे. आज या ठिकाणी मला सांगण्यास आनंद होत आहे की आपण सर्व या संभाजीनगरामध्ये एकजुटीने आंदोलनासाठी आहे. आपल्या काही लोक आमच्या प्रवासामध्ये असतील, लोक येतील, जॉईन होतील, हा भाग वेगळा आहे. परंतु आजचा जो काही परवा 3 तारखेला सन्माननीय राजेंद्र पवार साहेबांनी मिटिंग बोलवली, कृती समिती, त्यात आम्हीही सहभागी होतो. या कृती समितीच्या मिटिंगमध्ये जो काही आपला अजेंडा होता, जो काही प्रश्न होते त्यावर तब्बल 2 तास चर्चा झाली. एसीए होते, फेडरेशन होते, इंटक होते, मागासवर्गीय होते, स्वाभिमानी होते, तांत्रिक कामगार आम्ही होतो, असे 7-8 संघटना चर्चा झाली. चर्चेमध्ये प्रामुख्याने जो विषय होता तो विषय होता की बाबा आमचं फोरम जे आहे हे डायरेक्टर HRच्या फोरमवर प्रश्न सुटणार नाही, यासाठी CMD लेवलवर चर्चा झाली पाहिजे. तर त्यांनी मान्य केलं आणि 7 तारखेला सन्माननीय लोकेश चंद्र साहेब आपले CMD यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आपली 7 तारखेला झाली. या बैठकीमध्ये प्रारंभी त्यांनी काय पाहिलं की आपल्याला की आपला जो हेतू होता समांतर वीज कायदा, आम्ही त्यांना त्यावेळेस सांगितलं की 4 जानेवारी 2022 ला तत्कालीन उपमुख्यमंत्री, ऊर्जा मंत्री, आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब होते, तेव्हा तो आम्ही एक दिवशी संप संध्याकाळच्या आतच संपवत आलं. आणि त्यावेळेस आम्हाला आश्वस्त केलं होतं सर्व कृती समितीला की भविष्यामध्ये कोणतीही समांतर वीज कायदा येणार नाही आणि खाजगीकरण होणार नाही, भांडवलदारांना देणार नाही. परंतु आज जी स्थिती आलेली आहे, 22 जुलैला सुनावणी आहे. अर्ध व्याप आपलं जो महाराष्ट्राचा आहे, क्रीम एरिया असतील, सिटी असतील, ते हिअरिंगला आहे. फक्त आपण मुंबईसाठी अर्ज केला आणि मुंबईचा अर्जाला आपलं आम्ही स्वागत करतो म्हणून आम्ही त्यांना सांगितलं, पण त्यांनी आपल्याला माहित आहे वेळ निघवण्यासाठी सांगतात, अरे तसं काहीच होणार नाही, आपलं समांतर वीज कायदा येणार नाही, आम्ही विरोध करू वगैरे, तुम्ही निश्चित राहा, आमच्यावर विश्वास ठेवा, हे तर आपल्याला माहित आहे. परंतु इतर जे मागण्या आहेत, ते अगर समांतर वीज कायद्याचा प्रश्न आपण म्हणले आम्ही की आम्ही लागू करत नाही, ते आम्हाला आपण सांगायला, पण लेखी स्वरूपात द्या ना. लेखी स्वरूपामध्ये नाही, फक्त ओरल बोलायचं की तुम्ही निश्चित राहा, आम्ही काही होऊ देणार नाही, आम्ही भाग घेऊ. आणि मग हेअरिंग करत होणार आहे का? हेअरिंग तर होईलच. मग हे अशा रीतीने झालं. परंतु सांगण्याचा बांधवांनो तात्पर्य असं आहे की एक विषय समांतर वीजचा, दुसरे जे 7-8 इश्यूज आहेत, जसं आता पेन्शनचा विषय निघाला, पेन्शनच्या विषयावर आमचे सन्माननीय राजेंद्र पवार साहेब म्हणले, डायरेक्टर HR म्हणून माझी बी इच्छा आहे की मी रिटायर झालो CE म्हणून मलाही पेन्शन मिळायला पाहिजे. म्हणलं मग स्वागत आहे तुमचं, पण काय करणार आहे? पण आता यावर सन्माननीय ललित गायकवाडजीने सांगितलं की पेन्शनचा विषय माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूरमध्ये प्रलंबित आहे. आता त्याच्या निकालसाठी त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्हाला की आज तुम्ही कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू केली तर काय स्थिती होणार आहे, काय होणार आहे? आणि त्यांनी सांगितलं की 74च्या लोकांना मिळणार नाही, 96च्या लोकांना मिळणार. बरोबर, कोणाला मिळणार आहे हे तर सांगा की पेन्शन कोणाला मिळणार आहे, विद्यमान कर्मचाऱ्याला मिळणार असेल ते तरी जाहीर करा, किंवा आम्हाला तर सांगता तरी येईल की बाबा रिटायरमेंटच्या लोकांनी अशा जे प्रलंबित झाले होते TPO मुळे ते पुन्हा प्रारंभ न करता बंद करा, हे सुद्धा आम्ही त्यांना सांगितलं. सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, कोणताही विषय नाही. एकूण 329 सबस्टेशन ते 33 केव्हीचे आहे, त्याचं टेंडर 6/12/2024 ला निघाला. तो टेंडर कोणाला दिला हे आपल्याला माहिती, परंतु रद्द करण्याची स्थितीमध्ये नाही. मग म्हणते की तुमचे स्टाफ कमी झाले का? अरे 1357 नवीन भरती रद्द झाली ना, 314 लोकांचं प्रमोशन मार खाला ना ऑपरेटरांचा, हे सुद्धा आम्ही आवर्जून सांगितलं. पण काही ऐकण्याचं नाही, अनॉमलीच्या बद्दल नाही, कोणत्याही परिस्थितीवर फक्त ऐकून घेतलं शांत, कोणत्याही विषयावर तोडगा नाही. आम्ही म्हणलं मिनिट्स तयार करा, मिनिट्स सुद्धा नाही. मग या आंदोलनामध्ये आपल्याला आज देशव्यापी आंदोलन आहे. या देशव्यापी आंदोलनामध्ये महाराष्ट्र जे संघटना आहे ते इन्व्हॉल्वमेंट झालेली आहे. आता इतर जे आपल्याला रिस्ट्रक्चरिंग ते लागू करायचे, अरे पण MPR 29 प्रमाणे स्टाफ द्या ना, MPR 29 प्रमाणे स्टाफ द्या, त्याचंही काय थोडक्यामध्ये की सर्व 22 कृती समितीचे प्रमुख घटक, चाहे SC असतील, फेडरेशन असेल, इंटक असेल, मागासवर्गीय असेल, दोन संघटना इतर असेल, आम्ही असेल, आवर्जून आपल्या पोट तिडकीने तिथं त्या सभागृहामध्ये HSBC मध्ये मुद्दे मांडलेले आहेत, परंतु ऐकून घेतल्याशिवाय कोणतंही आउटपुट बाहेर नाही आला. म्हणून त्याच वेळेस सन्माननीय लक्ष्मण राठोडजी असतील, खुमकरजी असतील, यांनी म्हटलं आम्हाला आता आंदोलनाशिवाय मार्ग नाही. आता आमचं अडचण काय झाली होती की आता आम्ही ऑलरेडी संपामधची नोटीस सर्व नाही केली. मग कुमकर साहेबांनी सांगितलं की बाबा ठीक आहे, आज तुम्ही नाही दिलं, पण भविष्यामध्ये जेव्हा आपण कृती समितीची पुन्हा नोटीस द्यावंच लागणार आहे, कारण आजचा जे प्रश्न हे सुटणार नाही. म्हणून ट्रान्समिशन टीपीएससी ना ते बी त्या आता प्रश्न असा आहे, ट्रान्समिशनचा चर्चा इथं ट्रान्समिशनचा कोणीच नाही, ना सीएमडी आहे ना डायरेक्टर आहे, जनरेशनचे कोणी नाही. म्हणजे सर्व काही 200 कोटीचं ते प्रोजेक्टच्या बद्दल विरोध, आयपीओच्या बद्दल विरोध, हे सर्व ट्रान्समिशनचे मुद्दे काढले, सर्व काढले, परंतु फक्त त्यांनी ऐकून घेतलं. तर असे काहीतरी ठोस, म्हणजे आम्ही म्हटलं होतं की भाऊ माननीय उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांच्या लेवलवर चर्चा लावा किंवा ऊर्जा राज्यमंत्र्यांच्या चर्चा लावा किंवा ऊर्जा प्रधान ऊर्जा सचिवच्या लेवल चर्चा लावा, तर काहीतरी तोडगा निघेल ना. परंतु फक्त ऐकून घेतल्याशिवाय काय नाही झाले. म्हणून बांधवांनो, आपल्याला हा लढा अजून तीव्र करावा लागणार आहे. आज देशव्यापी संप होता, त्या देशव्यापी संपामध्ये आपले सर्व संघटना हे इन्व्हॉल्वमेंट आहे. आता आम्ही काय, आमची संघटना हे महाराष्ट्रापुरती आहे. आता एसी ऑल इंडिया आहे, फेडरेशन ऑल इंडिया आहे, मागासवर्गीय ऑल इंडिया आहे, स्वाभिमानी ऑल इंडिया आहे. आम्ही फक्त महाराष्ट्रापुरता असल्यामुळे देशव्यापीमध्ये आम्ही उठवू शकलो नाही. काही तांत्रिक अडचण आणि नोटीसचा थोडंसं कम्युनिकेशन झाल्यामुळे नाही, परंतु निश्चितरित्या येणाऱ्या काळामध्ये, आता येणाऱ्या काळामध्ये परवा संभाजीनगरला एसीएच्या ऑफिसला मिटिंग झाली आणि कोंडुलकर हे पदाधिकारी तिथं होते. आम्हीही त्यांना आश्वस्त केलं होतं की जे काही एसीचे मीटिंग ऑफिसमध्ये आहे ते भविष्यामध्ये जेव्हा केव्हा आता संप होईल तेव्हा असं एकटं दुकटं न करता पूर्ण जसं आपल्याला 2008 मध्ये सुनील तटकरे साहेबाच्या ऊर्जा मंत्र्याच्या काळामध्ये जो संप झाला होता तो संपाची आठवण व्हायला पाहिजे, अशा संप करायला पाहिजे की तो होणार आहे. नाहीतर हे जेव्हा पगारवाढीची चर्चा चालू होती आमच्या प्रकाश गडाला तेव्हा एक एक संच बंद होतो. ती स्थिती पाहिल्यानंतर टक्केवारी वाढत होती, ती स्थिती आणावं लागणार आहे. तरच हा आपला पुढचा निकाल लागी लागणार आहे. आता कोणीही एकही कर्मचारी बांधव असतील, अभियंता असेल, तांत्रिक कामगार असेल किंवा लाईफ स्टाफ असेल, कोणी सांगू नये की मी या संघटनेचा आहे, माझी संघटना नाही. यामुळे सर्व घटकाला घ्यायचं, लहान मोठा विचारच नाही करायचा. लहान मोठ्याचा विचार न करता सर्वांना आपल्याला कसं इन्व्हॉल्व करता येईल. बाबा तुम्ही मोठे आहे, मोठे राहा, पण लहानाला बी सामील करून घ्या, कारण त्याच्यामुळे काय होतं, मॅनेजमेंटला संधी मिळते आणि मॅनेजमेंटला संधी मिळते. आज काय झालं, निवांत झाले लोक, तसं निवांत होणार नाही. म्हणून आपण निश्चितरित्या आपल्या पेन्शनचा प्रश्न असेल, समांतर वीजचा असेल, सबस्टेशनचा प्रश्न असेल, अनॉमलीचा प्रश्न असेल, इतर सर्व प्रश्नावर चर्चा फक्त झाली, आउटपुट नाही. म्हणून या आंदोलनामध्ये आम्ही आज आपल्याला पाठिंबा देण्यासाठी जमा झालो. आमचा पाठिंबा आपल्याला आहे, भविष्यात सुद्धा राहील, असं जाहीर करतो. थांबतो. जय हिंद.